तेव्हा मी नॅशनल डिफेन्स अकॅडमीमध्ये माझ्या एका मैत्रिणीचा भाऊ आहे, त्यांना भेटले, त्यांच्याबद्दल कळालं की ते विमानातनं उडी मारतात. तेव्हा मला वाटलं की अरे, माझे मैत्रिणीचे भाऊ आहेत, ते उडी मारू शकते तर मी पण मारू शकते. पण मी जेव्हा माझ्या घरी जाऊन आईला सांगितलं की मला विमानातनं उडी मारायची, आई म्हटली आपल्या खानदानात विमानात कोणी बसलं नाही, तुला उडी मारायची आहे. त्यामुळे हे क्षेत्र जेव्हा निवडलं तेव्हा घरातनं खूप नकारात्मक भावना होत्या आणि माझ्यापेक्षा जास्त आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्या नातेवाईकांना आपली फार जास्त काळजी असते आणि स्पेशली आपल्या घरातल्या मुलींची नातेवाईकांना आईवडिलांपेक्षा जास्त काळजी असते, बरोबर आहे की नाही? तर तशीच परिस्थिती होती. आई म्हणत होती, ठीक आहे, जातायस, तुला विमानात उडी मारायची, मी तुला सपोर्ट करते. माझे वडील पण म्हटले, जा सिमरन जा, जी ले तेरी जिंदगी. पण मामा आणि मावशी आणि काका आणि आजी आणि सगळेजण आले, एकुलती एक मुलगी आहे, कशाला पाठवता, हातपाय तुटलं तर लग्न कोण करेल? बरोबर आहे ना? हे सगळ्यांच्या घरात झालेलं आहे, कुठल्या ना कुठल्या दुसऱ्या क्षेत्रासाठी झाले, विमानात उडी मारण्यासाठी नाही, पण सगळ्यांच्या घरात घर घर की कहाणी सेम आहे.